आणि अशा ॲक्टिव्हिटीज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये अशा ठिकाणी होत असतात, पण नगरमध्येही होत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला नऊ वर्ष झालेली आहेत आणि आता हा आता हे नववं वर्ष आहे आणि ते हळूहळू लोकांपर्यंत पोचेल आणि हळूहळू अजून ते मोठं होईल.
बरोबर, हो. हे नववं वर्ष आहे त्याचं.
ते हरणं पण जास्त महत्त्वाचं आहे, पण आणि स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर हारला नाहीत कुठेतरी तर तुम्हाला तो एक हा ते डेव्हलप होत नाही ना की अच्छा हारल्यावर आपण कसं रिॲक्ट करायचं.
तर पुन्हा बरोबर.
की लहान मुलांनी जास्तीत जास्त आणि मोठे जे काम करतायत, जे व्यस्त आहेत, त्यांनी वेळ काढून स्पोर्ट्समध्ये भाग घेतलाच पाहिजे आणि स्पोर्ट्स कुठला ना कुठला तरी खेळलाच पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. खेळला. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अहिल्यानगरमध्ये आपण आलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये जेव्हा आलेलो तेव्हा महाकरंडक स्पर्धा होती. यावेळी आलो त्याचं नियोजन काहीतरी वेगळं आहे. Maximus Nagar rising half marathon दोन हजार पंचवीसचं हे नववं वर्ष आहे आणि याच वर्षी आपण अ, दरवर्षी सगळ्यांना भेटत असतो, नगरच्या सगळ्याच अ, मित्रमंडळींना भेटत असतो आणि याच सगळ्या गदारोळामध्ये, गदारोळा बोलण्यापेक्षा मी तर बोलेन की वर्दळीमध्ये एक गोड कलाकार आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत प्रथमेश परब आहे. प्रथमेश, काय सांगशील, किती भारी वाटतं की नगरमध्ये आपण कामाच्या निमित्ताने असेल किंवा शूटच्या निमित्ताने वगैरे येणं जाणं असतंच असतं, पण अशी जेव्हा ॲक्टिव्हिटी येते ना तेव्हा आपल्यासुद्धा एक हुरूप येतो की चायला चला आपण जातो ना भाई, क्राऊड आपल्याला मिळणार आहे. काय सांगशील?
नाही, खूप भारी वाटतं. जसं तू म्हणालास की महाकरंडक इथे झालं आणि आता हा एक स्पोर्ट्सचा इव्हेंट आहे, मॅक्सिमस असा इव्हेंट.
हम्म. बरोबर,
आणि प- मला असं वाटतं ना की हाफ मॅरेथॉन जरी असली तरी प्रत्येक प्रकारच्या स्पोर्ट्सला इथे सपोर्ट होताना मला दिसते आणि ते फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्कीच,
आणि प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल्स लागलेले आहेत या ह्याच्यात.
बरोबर.
आणि मध्ये मी ऐकलं जेव्हा मी एंट्री झाली तेव्हा ते दोन फायटर्स काहीतरी लढत वगैरे होते.
Yes yes yes, M M फायटिंगचं, हा येस,
हा, सो ते सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. मला असं वाटतं की स्पोर्ट्स, नाटक, सिनेमा या सगळ्या गोष्टींना सपोर्ट करत राहणं फार गरजेचं आहे, कारण ह्याच्यातही करिअर होऊ शकतं, याच्यातही.
नक्कीच नक्कीच.
आणि आता मला असं वाटतं यंग मुलं जेव्हा येतात ना अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीजना, तेव्हा अजून मजा येते.
हम्म.
म्हणजे मला असं रायझिंग नगर जे म्हणतायत ना, ते खरं तर रायझिंग नगर त्यांनी केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि लहान मुलांना पार्टिसिपेट करून घेऊन लहान मुलांसाठी काही स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि ते पण त्याच्यात पण मोठी माणसं पण काहीतरी इन्व्हॉल्ड होणार आहे, त्याच्यात पण ते लोक पण सांगणार आहेत त्यांना की किती इम्पॉर्टंट आहे स्पोर्ट्स.
बरोबर बरोबर.
सो आणि अशा ॲक्टिव्हिटीज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये अशा ठिकाणी होत असतात, पण नगरमध्येही होत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला नऊ वर्ष झालेली आहेत आणि आता हा आता हे नववं वर्ष आहे आणि ते हळूहळू लोकांपर्यंत पोचेल आणि हळूहळू अजून ते मोठं होईल.
बरोबर, हो. हे नववं वर्ष आहे त्याचं.
आता ते मोठं आहेच, पण अजून ते मोठं होईल, अजून लोक त्याला येतील.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि त्याच्यासाठी मला असं वाटलं की आमच्यासारख्या मराठी कलाकारांनी इथे येणं आणि त्याला प्रमोट करणं पण गरजेचं आहे, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोचेल आणि जेवढं जास्त पोचेल तेवढी जास्त संख्या वाढत जाईल.
हम्म. नक्कीच. बरं, तर जेव्हा आपण कलाक्षेत्रामध्ये काम करत असतो ना तेव्हा थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना आपल्याकडे ना तब्येतीची हेळसांडी होतेच होते. आपण कितीही सांगित म्हणजे किती आपण मनापासून ठरवलं तरी शूटच्या निमित्ताने वगैरे हेळसांड होतच होते. किती भारी म्हणजे एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा किती महत्त्वाचं हेल्थ वाटतं आणि जेव्हा असे इव्हेंट येतात तेव्हा हेल्थला आपण ऑर्गनाईज करतो, ऑर्गनाईज बोलण्यापेक्षा हेल्थसाठी आपण जे काय करत असतो किती महत्त्वाचे वाटते आरोग्य आणि आत्ताच्या घडीसाठी सध्या?
नाही, हेल्थ खूपच इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आता आपण बघतो हेक्टिक शेड्यूल सगळ्यांचंच असतं, म्हणजे फक्त ॲक्टर्सचं नाही, तर आता वर्क फ्रॉम होम पण डिफिकल्ट झालेलं आहे लोकांना, हे मला माहिती आहे.
बरोबर, नक्कीच
जे ऑफिसचे वर्क करतात त्यांच्यासाठी पण डिफिकल्ट झालेलं आहे सगळं काम करणं, घरी राहूनसुद्धा.
डिफिकल्ट झालेलं आहे घरी राहून सुद्धा.
आणि ऑफिसमध्ये जाणं, मग ऑफिसमध्ये जाणंसुद्धा एक हेक्टिक शेड्यूल झालेलं आहे.
बरोबर
ते ट्रॅफिक असेल किंवा बाकी वर्दळ एवढी झालेली आहे. सो मला असं वाटतं की हेल्थकडे लक्ष देणं आणि बऱ्याचदा लोकांना जिम करणं किंवा असं काही करणं ते थोडंसं रिस्ट्रिक्शन्स येतात की आता जिम कशी करणार आपण, मग तसं ते खावं लागतं, मग हे करावं लागतं, त्याला एक टाईम नाही आहे.
बरोबर बरोबर. जिम करायला पण तेवढा टाइम नाही आहे.
तर त्या मला असं वाटतं की त्याला एक ऑप्शन म्हणून आपण स्पोर्ट्स फार महत्त्वाचा आहे.
नक्कीच.
कारण स्पोर्ट्समध्ये एखादा स्पोर्ट जर आपण खेळत असू तर आपोआप आपली हेल्थ जी आहे ते डेव्हलप होते. म्हणजे लोक बॅडमिंटन खेळतात, लोक धावतात, लोक चालतात. मी स्वतः टर्फला जाऊन क्रिकेट खूप खेळतो.
क्या बात है, क्या बात है.
सो त्याच्यामुळे म्हणजे टर्फमध्ये का, कारण थोडंसं ग्राउंडमध्ये खेळायला अजून थोडंसं एक्झॉस्ट व्हायला होतं. सो त्याच्यामुळे टर्फमध्ये जाऊन खेळलं तर थोडंसं एक्सरसाइज होते.
बरोबर बरोबर.
कधी कधी आम्ही फुटबॉल खेळतो.
हम्म, हम्म, हम्म.
सो या सगळ्या गोष्टी करणं ह्या फिजिकली पण आणि मेंटली पण तुला तुम्हाला रिलॅक्स करणाऱ्या असतात. आणि स्पोर्ट्समध्ये मला असं वाटतं की जिंकणं जे आहे त्याच्यापेक्षा हरणं तुम्हाला जास्त शिकवतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. क्या बात है, वा.
सो ते हरणं पण जास्त महत्त्वाचं आहे, पण आणि स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर हरला नाहीत कुठेतरी तर तुम्हाला तो एक हा ते डेव्हलप होत नाही ना की अच्छा हरल्यावर आपण कसं रिॲक्ट करायचं, किंवा एखादं काम करत असताना आपल्याकडनं ते झालं नाही तर त्याच्याकडनं कसं कमबॅक आणायचा.
तर पुन्हा बरोबर
सो ते सगळं मला असं वाटतं इनडिरेक्टली तुम्हाला स्पोर्ट्स शिकवत असतं.
बरोबर बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की लहान मुलांनी जास्तीत जास्त आणि मोठे जे काम करतायत, जे व्यस्त आहेत, त्यांनी वेळ काढून स्पोर्ट्समध्ये भाग घेतलाच पाहिजे आणि स्पोर्ट्स कुठला ना कुठला तरी खेळलाच पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. खेळलाच पाहिजे, मग तो इंडोर असू दे किंवा आउटडोर असू दे, खेळणंच पाहिजे.
आउटडोअर्स
नगर रायझिंग होणार आहे उद्या, म्हणजे नऊ तारखेला आपली चार किलोमीटर असेल, त्याच्यानंतर पन्नास किलोमीटर असेल, एकवीस किलोमीटर अशी मॅरेथॉन असणार आहे. काय संदेश देशील? म्हणजे मॅरेथॉन तर सगळे पळणारच आहेत, पण एक कलाकार म्हणून आपण असतं ना, कलाकार जेव्हा बोलतो ना तेव्हा एक हुरूप वेगळा येतो. काय सांगशील, काय सगळा संदेश देशील सगळ्यासाठी?
नाही, जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा मला असं वाटतं. आणि खूप सारे लोक आलेले आहेत ऑलरेडी. आता फक्त
आतापर्यंत आता मला एक गोष्ट तुला सांगायला आवडेल, मी सकाळी जेव्हा आलो ना तेव्हा सकाळी अठराशे एंट्री झालेल्या, अजून सुद्धा आता एंट्री येणं सुरू आहे, चालू आहे.
वा वा चालू आहेत. म्हणजे आतापर्यंत मला वाटतं दोन हजार पाचशे वगैरे झाले असतील मला वाटतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पण मला मला असं वाटतं प्रामाणिकपणे तुम्ही जेव्हा मॅरेथॉन धावाल तेव्हा स्वतःची काळजी घ्या, आजूबाजूच्या माणसाकडे काळजी घ्या, मा माणूस कसा चालतो आहे किंवा धावतो आहे याच्याकडे लक्ष द्या, अ, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या.
बरोबर नक्कीच
तुम्हाला असं वाटलं की कुठेतरी आपल्याला थोडासा त्रास होतो तर थोडं रिलॅक्स व्हा आणि मग मॅरेथॉन रन करा, कारण मॅरेथॉन कंप्लीट करणं एवढं जास्त गरजेचं आहे. तसंच तुम्ही चालता चालता तुमचा जीव तुम्हाला जे लागलं, तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही थांबणं पण तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच तेवढंच गरजेचं आहे.
सो त्याच्यामुळे मॅरेथॉनमध्ये नक्की सहभागी व्हा, पण काळजी घ्या स्वतःची आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा या गोष्टीची, आणि तर तर तुम्हाला असं वाटतं तुम्ही फिनिश लाईनपर्यंत पोहोचाल.
नक्कीच क्या बात.
आणि एक मॅरेथॉन धावणं यापेक्षा मॅरेथॉनमध्ये सहभागी होणं पण महत्त्वाचं आहे. म्हणजे मला असं वाटणं की मी मॅरेथॉनमध्ये, म्हणजे माझा एक मित्र आहे जो अशा मॅरेथॉन्स पळत असतो आणि त्याच्या हेल्थमध्ये आपोआप फरक जाणवतो आहे.
महत्वाचं आहे. बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच
सो तो जो एक हुरूप आहे तो तो तर ठेवाच, पण स्वतःची काळजी घ्या, आपल्या आजूबाजूच्या लोकांची काळजी घ्या. मला असं वाटतं मॅरेथॉन पळत असताना आपलीच माणसं नाहीत तर जी इतर माणसं धावतात त्यांच्याकडे पण आपलं लक्ष असतं. सो ते पण एक इनडिरेक्टली आपल्याला शिकवून जाते मॅरेथॉन.
नक्कीच.
आणि जी काही चार किलोमीटरची असेल, पन्नास किलोमीटरची असेल, पंचवीस किलोमीटरची असेल मॅरेथॉन तुम्ही पळत असाल तर नक्की ती कंप्लीट करायचा प्रयत्न करा आणि काळजी घ्या स्वतःची.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी थांबतो. एम एम ए फायटिंग सुरू झाली आहे मस्तपैकी. आपण मॅच ती मॅच सुद्धा बघूया, तेवढा आपल्याला सुद्धा हे होईल.
अरे येस येस, फक्त मला मारणार नाही त्याची काळजी घ्या, कारण मी प्रॅक्टिस केलेली नाही.
नाही, याची काळजी घ्या. नक्कीच नक्कीच.
<laughs>
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इथे थांबतो. धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you
तुझ्या तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी all the very best.
thank you so much, thank you thank you bye.